हो हो हो.
खरंच वाईट कुत्र्या तोंडाला फेस कसा येतो
कुत्र्या तोंडाला फेस गावना म्हणून वे.
तसं ना हो रे, अवस्था कशी झाली पळून पळून रे.
तर कशी काय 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 झाली अवस्था तुझी सांग.
म्हणजे तू तिला पाहिलीस, तू तिला पाहिलीस त्यावेळी ती कुठं होती?
माडीवर.
माडीवरती.
हो, गच्चीवरती केस केस वाळवत होती.
काय करायला लागली ती? अरे बाबा, सकाळचा प्रहार आंघोळी करून केस वाळवत उभा राहिली असेल, तू खाल्लं निघालेला, तुझी सर्व वर नजर गेली असेल,
हो हो.
तर
बर.
मग तुला काय सगळे केसच दिसणार की?
खालनं वय वय बरोबर आहे, त्याचं काय चुकीचं आहे?
अरे सकाळचा प्रहार,
सकाळच्या पारी ती वर गच्चीवर तू खालनं चालला की असंच बघून आला चिलकी काय? अर्ध वाळव त्याने.
केस वाळवत होती.
मग आम्ही
मग तेच की खालनं बघितल्यावर तुला काय केसच दिसणार की वाळवत उभा राहिलेली.
की असं दिसत.
ऐक,
हा कशी होती सांग.
उभी होती खिडकीत, उभी होती खिडकीत, मला पाहताच आत दडली.
झाला मनाला भास आकाशात वीज कडकडली गा दाजीरा दाजीरे हा जी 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 रे हा जी जी हा जी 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 जी.
उभी होती खिडकीत, मला पाहताच आत दडली.
झाला मनाला भास आकाशात वीज कडकडली गा दाजीरा दाजीरा हा जी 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 रे हा जी जी हा जी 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 जी. वीज कडकडली गा, वीज कडकडली गा, वीज कडकडली गा दाजीरे दाजीरे हा जी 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 रे हा जी जी हा जी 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 जी.
काय म्हणलास, काय म्हणलास काय?
उभी होती खिडकीत, मला पाहताच आत दडली.
हा हा.
झाला मनाला भास आकाशात ईज कडकडली.
आयला त्या वेळेला तुला कसं वाटलं असेल?
कस?
खिडकीत असं तोंड दावलंय आणि मागे सर लागा पाल असेल पाल.
हो, मागे सरली. पालीला एवढा
एवढं एवढं पालीचं वर्णन गोड करायला लागलाय का तू?
चूक करून मागे सरले रे.
ती नवरे पाल नव, ती त्या नारीबद्दल सांगायला लागलाय.
मग
हो.
हा हा
बरं बरं, मग आता ह्याच्या पुढे तुला ना तिने कुठे बघितलीस?
अरे बाबा, ती जशी आत गेली तिच्या अंगावरचे अलंकार काय होते?
हा, म्हणजे तू पाहिलेस त्यावेळी तिच्या अंगावर ते अलंकार काय होतं ते
हो, सांगू?
काय काय होतं?
बी तुला माहित आहे, सांग बघू बरं.
होय. नेसून चंद्र कलाकारे, नेसून चंद्र कलाकारे, चोळीवर छान खडे काढले.
रूपवान नारीच्या स्वरूपाची गादाच्या नडली गा दाजीरा दाजीरा हा जी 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 रे हा जी जी हा जी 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 जी.
नेसून चंद्र कलाकारे, चोळीवर छान खडे काढले.
रूपवान नारीच्या स्वरूपाची गादाच्या नडली गा दाजीरे दाजीरे हा जी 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 रे हा जी जी हा जी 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 जी.
नारीच्या स्वरूपाची,
राधाच्या नडली गा,
रूपवान नारीच्या स्वरूपाची,
राधाच्या नडली गा,
रूपवान नारीच्या स्वरूपाची.
राधाच्या नडली गा दाजीरा दाजीरा हा जी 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 काय हा जी जी हा जी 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 जी.
काय म्हणलास काय?
नेसून चंद्रकळा काळी चोळीवर छान खडी काढली, रूपवान नारीच्या स्वरूपाची ग्रहदशा नडली.
हा, तवर तू तिथं थांबला होता.
हो,
काय म्हणलास? काळी काळी काढली, काळी काळी काढली काय
काळी काळी उरळून काढली, विकली, जाग्याला ठेवली म्हणला.
काय काय म्हणतोय?
आरती कार्ती चोळीवरती खडी काढली ते सांगायला का काळी काळी काढली?
नो काय म्हणतोय की छान,
चोळीवर छान खडी काढली.
छान खडी काढली.
तेवढं बघत थांबला होतास.
हो,
आयला तुला कसं तर वाटलं असेल गड्या.
कसं तरी म्हणजे हो, शेवटाला नाही, ह्याच्या मागं अजून काय आहे.
नो ते बघूनच तर. मग आता शेवटाला काय केलं तुला? हा काय केलं? हाय का, हाय का, कसं काय काय म्हणलं?
अरे बाबा, तिला जसं बघितलं, तिचा अलंकार बघितला, बेभान झालो, बेभान.
हा
बेभान झालो, मला काय कळना. बेभान झाला.
हा
अरे स्त्रीचं रूप पुरुषालाच माहित असतं.
बर.
मला तू सांग, स्त्रीचं रूप कशात असतं रे?
असं सहज जर मी कुणाकडे जरी बघितलं,
हा वा,
मला तिचा चेहरा नजर पडायचा.
लगा माझ्यापेक्षा जर्शी खोंड देख नाही आणि मला निहाळायला लागलाय तू. अरे येडं झाले की.
अरे काय उगा शानपणा करतेस?
हा
अरे त्या बाईला बघून येडा झाला, रूपच तिचं कसलं येतं, तिच्या नादाला तो येडा झालाय.
हा येडं झालाय.
मग काय तर.
कसं असतं रूप सांगू?
हा सांग की. हा तिच्या नादाला मी
तिच्या नादाला मी वेडा झालो, तिच्या नादाला मी वेडा झालो, वस्त्र सारे फाडले.
रूपवान नारी चतुर रूपाची गादाच्या नडली गा दाजीरा दाजीरे हा जी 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 काय हा जी जी हा जी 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 जी.
तिच्या नादाला मी वेडा झालो, वस्त्र सारे फाडले.
रूपवान नारी चतुर रूपाची राधाच्या नडली गा दाजीरा दाजीरे हा जी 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 काय हा जी जी हा जी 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 जी.
रूपवान नारीच्या स्वरूपाची,
राधाच्या नडली गा,
रूपवान नारीच्या स्वरूपाची,
राधाच्या नडली गा,
रूपवान नारीच्या स्वरूपाची.
राधाच्या नडली गा दाजीरा दाजीरे हा जी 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 काय हा जी जी हा जी जी जी.
त्या बाईला बघून एवढा येडा झालाय.
फार वेडा होऊन गेलो.
तीच त्याच बायकडे आम्ही तुला घेऊन जाणार ते गजर.
मिशे मामा, काय सांगायचं तुम्हाला?
हो
रात्रंदिवस ओरडला तर त्याचा काय उपयोग आहे? एखादी गोष्ट पटवून सांगायची असेल त्याला काहीतरी साक्ष पाहिजे.
म्हणजे अजून मी सांगतो ह्याचं काय पटलं नाही.
अजून काय याला पुरावा काय आहे का नाही?
तू वेडा झाला एवढंच आम्हाला माहित आहे.
याला पुरावा आहे, आधार आहे.
काय काय आहे सांग.
मी काय म्हणतो, पोरा वाचू दे की.
हा,
तूच येडा असा दुनियात बायला बघून झाला नसशील, अशी लई माणसं झाली असतील येडी.
सगळे होतील, पण माझ्यासारखा वेडा मीच आहे.
हा तूच आहेस.
हो,
आणि मग तू येडा आहेस हे तुला कुणी ओळखलं?
सांगू?
हा सांग की.
सांगतो त्यांचं नाव.
हा सांग.
अंबद शंकर म्हणे नारी नका, अंबद शंकर म्हणे नारी नका, ओळख सोडली.
अहमद शंकर भागीदारी का ओळख सोडले.
गुणी बापुराव कवीची चारी दारी येऊन फिरली गा दाजी रे हाजी रे हाजी जी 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 गे हाजी जी हाजी जी जी जी.
पुणे बाबूराव कवीची सारी,
दारी येऊन फिरली गा
पुणे बाबूराव कवीची सारी,
दारी येऊन फिरली गा
पुणे बाबूराव कवीची सारी.
दारी येऊन फिरली गा दाजी रे दाजी रे हाजी जी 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 गे हाजी जी हाजी जी जी जी.
तेव्हा एक करा, मी तुम्हाला फिरायला नेतो, सगळा खर्च माझा, पण मी जिथं नेतो तिथं गेल्यानंतर माझ्या मनाचं समाधान करा.
काय करू? बर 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 बर. हा काय करू? कोणाच तर आम्हाला मध्यस्थी करायला लावून पायतान हाणते रे आम्हाला. आ तुझ्या डोसक्यात असलं याड आणि तुझा उपकार नका आम्हाला. अरे मार खायच बोलतोय. हा
तू ग बस. हे न पुन्हा बाय बघितले की 2 किलोमीटरवरनं गेला पाहिजे असं करूया.
तसं तर कर, नाहीतर हा
तिथं नेऊया, काहीतरी आडवं बोलायला लावतो, ह्याला असा तोडवायला होतो, बोलायचं काम नाही.
बाय बघितली का 5 किलोमीटर वरून गेला पाहिजे.
असं चला तर मग लागतो.
चल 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 चल, तुला घेऊन जातो, चल.